नमस्कार, मी श्रेयस कोळी उर्फ आदेश वांदेकर. मी एक HR आहे आणि मी होम मिनिस्टरचा सर्वात मोठा फॅन आहे. दारुगड आई दारुगड, D D D D D D D D D D.
ए बाया, कांदा आणि कढीपत्ता आण ना.
ए आई, मी नाही जाणार, मला होम मिनिस्टर बिंजवाच करायचं आहे.
मग बाजारात जाऊन ना सगळ्या कवरच्या भाज्या आणून दे.
लगेच जातो आई, माझी वेळ सुरू होतीये आता. नमस्कार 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 नमस्कार, तुमच्याच इंटरव्ह्यू मध्ये तुमचं स्वागत आहे. चला ओळख करून द्या सगळ्यांची.
ओळख?
तर मित्रांनो, आज फन फ्रायडे मध्ये आपण पैठणीचा खेळ खेळणार आहोत. जो जिंकेल त्याला मिळेल तसाच बस्तूकडनं ही पैठणी. 10 पैकी 8 प्रश्नांचं बरोबर उत्तर दिलं तुम्ही, म्हणून पूर्ण गुदगुलीकडनं हे चांदीचं नाणं.
नाणं नको, नोकरी द्या.
नोकरी पाहिजे? बरं, एक मस्त उखाणा घ्या.
अहो, माझं लग्नच नाही झालं.
मग लग्न करून या. मी जिंकलोय, चीटिंग करू नका, तुम्हाला तुमच्या वहिनींची शपथ आहे. अरे वा, नवऱ्यानी बायकोला उचललंय, पैठणी जिंकले वाटतं, अभिनंदन.
पाय मोडलाय तिचा, आई आहे ती माझी.
क्षमा मागायची असेल तर मी तुमची क्षमा मागेन, मला क्षमा करा.